नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही नवीन नवीन अपडेट येत असतात त्या अपडेट आपण आपल्या चॅनलमार्फत आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करत असतो. तर आपल्या चॅनलवर जे जे लाडकी बहीण योजनेचे व्हिडिओ अपलोड झाले आहेत त्या व्हिडिओवर कॉमन 3 प्रश्न आहेत जे सर्वच महिलांना पडलेले आहेत. त्या प्रश्नांवर आज आपण ह्या चॅनलद्वारे, ह्या व्हिडिओद्वारे उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ज्या ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्यांच्या अकाउंटवर पैसे कधी जमा होणार, हा एक खूप महिलांना पडलेला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न म्हणजे ज्या ज्या महिलांनी अजून फॉर्म भरले नाहीत तर फॉर्म भरण्याची लास्ट तारीख काय आहे, लास्ट डेट फॉर्म भरण्याची काय आहे, ते पण आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहे. आणि तिसरा आणि महत्त्वाचा प्रश्न असा आहे की ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांचे फॉर्म कधी रिचेकिंग होणार आणि त्यांना कधी एडिटचं ऑप्शन अवेलेबल होणार. हे सर्वच महिलांचे प्रश्न आपल्या कमेंट बॉक्समध्ये जास्तीत जास्त करून हेच प्रश्न तीन पाहायला मिळतात की सर माझा फॉर्म अप्रूव्ह झाला, बँक सीडिंग स्टेटस ओके आहे, पण मला पैसे भेटलेले नाहीत, तर माझा फॉर्म भरल्याचा राहिला आहे, कधीपर्यंत लास्ट फॉर्म भरण्याची कधीपर्यंत, आणि माझा फॉर्म रिजेक्ट झाला आहे तर कधी अप्रूव्ह होईल. तर या तिन्ही प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमध्ये भेटणार आहेत 100% आणि जेन्युइन उत्तर भेटणार आहे. काही आपण असे खोटे उत्तर देत नाही. आपल्या चॅनलवर जे काही आपण माहिती देतो ते 100% खरी असते आणि आपण त्यामागे एक सर्च केलेला असतो, त्यानुसारच आपण माहिती देत असतो. तर सर्वप्रथम जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारे लोक चॅनलवर येतात, चॅनलवर व्हिडिओ पाहतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. चॅनलवर आपण रोज असेच नवीन नवीन कंटेंट अपलोड करत राहतो, नवीन नवीन विषयावर व्हिडिओ अपलोड करत राहतो, जेणेकरून आपल्याला त्या विषयाची माहिती भेटून जाईल. आपल्या चॅनलवर रोज सकाळी लाईव्ह होते, नवीन विषयाची आपण लाईव्हद्वारे चर्चा घेत असतो, आपले प्रश्न पण घेत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला 100% लाईक करा. तर पहिली गोष्ट, पहिला विषय, सर्वात जास्त कमेंट एकाच विषयावर येत असतात, एकाच प्रश्नांचे सर्वात जास्त कमेंट असतात. सर माझा फॉर्म अप्रूव्ह आहे, माझं बँक सीडिंग स्टेटस पण ॲक्टिव्ह आहे, पण मला पैसे माझ्या अकाउंटवर भेटलेले नाहीत. तर याचे दोन रिझन आहेत. पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुमचं बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह केव्हा झाले हे पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला 24 ऑगस्ट पूर्वी आणि तुमचं बँक सीडिंग स्टेटस 24 ऑगस्ट नंतर अप्रूव्ह झाले असेल तर तुम्हाला पैसे आले नसतील. तर काही काही महिलांचं बँक सीडिंग स्टेटस 12 ऑगस्टलाच अप्रूव्ह होते, फॉर्म पण तेव्हाच अप्रूव्ह झाला, पण त्यांना पण पैसे आलेले नाहीत. तर काही ज्या आपण सिस्टमने फॉर्म अप्रूव्ह होत आहेत त्या सिस्टमनुसार तुमचे पैसे जे आहेत तुमच्या अकाउंटवर जमा होत आहेत. काही काहींचे 12 ऑगस्टला अप्रूव्ह झाले त्यांना पैसे आले नाहीत, काही काहींचे 17-18 ऑगस्टला अप्रूव्ह झाले त्यांना पैसे आले. तर फॉर्म ज्याप्रमाणे सिस्टमने चेक होत आहेत त्याप्रमाणे तुम्हाला पैसे भेटत आहेत. काही काहींचे विलेज लेवलला पेंडिंग असल्यामुळे पैसे आले नाहीत, तर काही काही विलेज लेवलला पेंडिंग असून पण पैसे आलेले आहेत. तर ह्याबद्दल अजूनही काही स्पष्टपणे कोणीही सांगू शकत नाही की नक्की काय प्रोसेस आहे, कशा प्रकारे आपले पैसे येत आहेत. पण माझ्या माहितीनुसार ज्यांचे फॉर्म 24 ऑगस्ट आधी अप्रूव्ह झाले आणि ज्यांचे फॉर्म आधार सीडिंग ते 24 ऑगस्ट ते स्टेटस ॲक्टिव्ह होते त्यांना पैसे आलेले आहेत. काही काही केसेसमध्ये नसतील आले पण आलेले आहेत. 70 ते 80% महिलांना त्यांचे पैसे आलेले आहेत. त्यांचे पैसे नाहीत आले त्यांनी लक्षात ठेवा, तुमचे पैसे जे आहेत ते 10 सप्टेंबर नंतर 15 सप्टेंबरमध्ये 4500 रुपये तुम्हाला भेटून जातील. हा तुमचा पहिला प्रश्न. सर्वांनी लक्षात घ्या की तुमचे पैसे 4500 रुपये ज्यांना 1 रुपया भेटला नाही त्यांना 4500 रुपये 10 सप्टेंबरपासून 15 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या अकाउंटवर जमा होते. दुसरा प्रश्न, ज्यांचे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांनी काय करायचं? त्यांचे फॉर्म ही 15 सप्टेंबरपासून अप्रूव्ह होणे चालू होईल. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांचे फॉर्म 15 सप्टेंबरपासून अप्रूव्ह होणे चालू होईल, त्यांना एडिटचं ऑप्शन भेटून जाईल. ज्यांनी फॉर्म भरताना ज्या चुकी केल्या त्या चुकी एडिट करा, तुमचा फॉर्म लगेच अप्रूव्ह होईल. काही काहींचे फॉर्म तासात अप्रूव्ह होतील, काही काहींचे फॉर्म 2 दिवसात अप्रूव्ह होतील. अप्रूव्ह व्हायची प्रोसेस कधी होईल ती सांगू शकत नाही. लवकर पण अप्रूव्ह होऊ शकतं, उशिरा पण अप्रूव्ह, पण तुम्हाला नक्की एडिटचं ऑप्शन भेटेल आणि तुमचं रिचेकिंग नक्की फॉर्म होतं. तिसरा प्रश्न असा आहे की ज्यांचे ज्यांचे फॉर्म भरायचे राहिलेत अशा महिलांसाठी सप्टेंबर पूर्ण महिना शेवटपर्यंत, सप्टेंबरची शेवटीची तारीख जी 30 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायची मुदतवाढ देण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्याच्या 30 तारखेपर्यंत तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरू शकता, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. त्यानंतर पण पुढे डेट वाढू शकते, पण त्या अगोदरच आपला फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. काही डॉक्युमेंट नसतील ते डॉक्युमेंट अवेलेबल करा आणि आपला फॉर्म भरून टाका. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या ज्या मेन मेन 3 प्रश्न आहेत त्या 3 प्रश्नांचे उत्तर देण्याचे प्रयत्न करा आहे. तिसरा प्रश्न की सप्टेंबर महिन्यानंतर फॉर्म भरू शकतो का, ते अजूनही फिक्स झालेले नाही. तर ज्या आपल्याला अपडेट येतील की सप्टेंबर महिन्यानंतर ही फॉर्म भरता येतील तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्याशी नक्की सांगण्याचा प्रयत्न करू. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.